नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करतो एका धक्कादायक बातमीने. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमला कोरोनाची लागण झालेली आहे. ही माहिती आपल्याला सूत्रांकडून कळते. दाऊदसह त्याच्या पत्नीलाही कोरोनाचा संसर्ग झाल्याचं कळतंय. दाऊदवर कराचीमधील रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती मिळते. पाकच्या सरकारी अधिकाऱ्यांच्या सूत्रांकडून ही माहिती मिळते. एकोणीसशे त्र्याण्णव साली मुंबईत झालेल्या भीषण मालिका बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये फरार असलेला गँगस्टर दाऊद इब्राहिमला कोरोनाचा संसर्ग झालाय. दाऊद बरोबरच त्याच्या पत्नीलाही कोरोनाचा संसर्ग झाल्याचं कळतंय. पाकिस्तानमधील सरकारी अधिकाऱ्यांच्या हवाल्याने सांगण्यात येत आहे. पाकिस्तानमधील गुप्तचर यंत्रणेचे अधिकारी दाऊदला कोरोना झाल्यामुळे संभ्रमात पडले असून दाऊदला कराचीमधील लष्कराच्या रुग्णालयात भरती करण्यात आल्याचं समजतंय. दाऊद आणि त्याच्या पत्नीची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आल्यानंतर त्याच्या घरातील सुरक्षा रक्षक आणि कर्मचाऱ्यांना क्वारंटाईन करण्यात आल्याचा दावा सूत्रांच्या हवाल्याने करण्यात आला आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्याबरोबर आहेत. प्रशांत, काय अपडेट आहे?
अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमला कोरोना झाल्याची माहिती पुढे आलेली आहे. पाकिस्तानच्या सरकारी अधिकाऱ्यांकडून ही माहिती आलेली आहे. आपल्याला माहित असेल की गेल्या वर्षी अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम हा पाकिस्तानात नसल्याची माहिती ब्रिटनमधील एका न्यायालयामध्ये पाकिस्तानने दिली होती. पण आता जेव्हा दाऊदला कोरोना झाल्यानंतर त्याच्यावर कराचीतील लष्करी रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं माहिती पुढे आलेली आहे आणि त्यामुळे आता गेल्या अनेक वर्षापासून दाऊदला पाकिस्तान आश्रय देत असल्याचं स्पष्ट होत आहे. आणि ज्या त्याला कोरोना झाल्यानंतर ज्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे त्यातून पाकिस्तानचा खोटारडेपणा पुन्हा एकदा उघड झालेला आहे. दहा दिवसापूर्वीच दाऊद लष्कर तोयबाच्या काही लोकांना भेटल्याचीही माहिती पुढे आली होती आणि इस्लामाबादमधून कराचीमध्ये आल्याची माहिती पुढे आली होती. दरम्यानच्या काळामध्ये दाऊद कोरोना पॉझिटिव्ह असल्याची माहिती पुढे आली. त्यानंतर त्याला लष्करी रुग्णालय कराचीच्या लष्करी रुग्णालयामध्ये त्याला दाखल करण्यात आलेला आहे. आणि सोबतच जगभरात मोस्ट वॉन्टेड असलेला हा जो आरोपी आहे, गुन्हेगार आहे एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटाचा, तो गेल्या पंचवीस वर्षापासून पाकिस्तान त्याला आसरा देत असल्याचे उघड होईल. त्यामुळे पाकिस्तान या संदर्भात खुलं स्पष्टपणे बोलण्यास तयार नाहीये. पण ज्या पद्धतीनं दाऊदला कोरोना झाल्याचं उत्तम माहिती पुढे आली आहे त्यामुळे आता आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्याला मोठा विरोध सहन करावा लागणार आहे. पाकिस्तान या संदर्भात आता काय भूमिका घेतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. स्टुडिओ.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. गँगस्टर दाऊद इब्राहिम आणि या त्याच्या पत्नीला कोरोनाची लागण झाली आणि त्याच्यावरती आता पाकिस्तानमधल्या लष्करी रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं कळत आहे.